या वेगवान जगात प्रत्येकजण एक शर्यतीत आहे, जलद परिणाम शोधत आहे. हे स्पर्धेचं युग आहे. हाच तो स्पर्धेचा आवाज, सोशल मीडियाचा आवाज किंवा इतरांच्या मतांचा आवाज. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की शांततेत किती ताकद आहे? थांबा, शांतता म्हणजे निष्क्रियता नाही, तर ती म्हणजे केंद्रितपणा, समर्पण आणि चिकाटी. खरा विकास तो नाही जो तुम्ही इतरांना सांगत असताना होतो, तो आहे जो तुम्ही शांतपणे तुमच्या ध्येयावर काम करत असताना होतो. हे तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करणं, तुमच्या कौशल्यांची प्रगल्भता साधणं आणि रुकावटांना नकार देणं. शांततेत त्याचा अर्थ केवळ कमी नाही, तर ते उद्देशाने आहे. तत्कालीन शाबासकीची आवश्यकता न ठेवता परिश्रम करणे. प्रत्येक यशस्वी व्यक्तीने हा शांत मार्ग पार केला आहे. त्यांनी आवाज काढला नाही, त्यांनी त्यांचे कार्य बोलायला दिले. वाढीचा आणि यशाचा आवाज तो नाही जो बाहेरून ऐकू येतो, तो आहे जो तुमच्या शांत आणि समर्पित प्रयत्नातून निर्माण होतो. इतरांपासून आपल्याला मान्यता मिळण्याची वाट पाहू नका. तुमचे कार्य, तुमची चिकाटी ह्या गोष्टी महत्त्वाच्या. म्हणजेच जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप मेहनत करत आहात पण त्याची दखल घेतली नाही, तर काळजी करू नका. शांततेत मेहनत करा. तुमची प्रगती जवळ आहे. एक दिवस हा शांत मार्गच तुमचं यश इतरांपर्यंत पोहोचवेल. परंतु तुमचं लक्ष फक्त कामावर ठेवा. आता तुमचं पहिलं पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. त्या शांत निर्णय घेण्याची वेळ आली आहे. तो तुमच्या स्वप्नांसाठी आहे. योग्य क्षणाची वाट पाहू नका. त्या क्षणाला योग्य बनवा आणि तुमच्या ध्येयाकडे शांत मेहनतीने जा आणि त्यासाठी दररोज काम करत राहा. जर तुम्हाला शांततेत समर्पित परिश्रमावर विश्वास असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला एकत्र वाढूया शांततेत, शक्तीने आणि केंद्रितपणे.